नमस्कार. तर आजच्याला मी मस्त अशी कारल्याची भजी बनवणार आहे. कसं आहे, असं कारलं म्हणजे काय कायला आवडत पण नाही. कारलं आवडत नसल्यामुळं मग आवडीने खाण्यासाठी वेगवेगळं बनवतो आपण पदार्थ त्या कारल्याचं. तर मी म्हणलं आज भजीच बनवायची आणि मग भजी एक आवडीचं खाणं असतं म्हणून आता चिरून घेते. लय पातळ पण नाही लय जाड पण नाही. लगेच ताटलीत पाणी ओतून घेणार आहे आधी आणि पाण्यात टाकणार. आता सगळी कारली चिरून घेतली, शेवटचंच कारलं हे. आता त्याला पाण्यात टाकून थोडस त्याच्यात आता भिजाय घातल्यानंतर एक 2-4 मी चिचची बोटकं टाकली आणि आता मीठ टाकून घेणार आहे परत त्याच्यात. हे म्हणजे पाण्यात मीठ टाकून गडीभर भिजून ठेवलं ना, भिजाय घालून की मग ते निवाळल्या जातं आणि त्याचा एक कडवटपणा असतो तो निघून जातो. जास्त नाही पण थोडासा फरक होतोच. आता कारली साईडला काढली, त्याच्यात मी कोकम भिजत घातला होता, तर त्याचा थोडासा आगळ काढून त्याच्यात आता टाकून घेणार आहे. आणि चिंच घातलेली तिची बी एक 4-5 बोटकं भिजाय घातलेली, तिचा पण आगळ काढून घेतलाय, ते बी याला लावून घेणार आहे. मस्त सगळ्याला चोळून त्याच्यात परत मीठ टाकून घेणार आहे. मीठ मध्ये अगोदर त्या पाण्यात कारली निवळाय ठेवली होती त्याच्यात टाकलं होतं, पण ते काही मीठ राहत नाही याला. आता जसं जेवढे कारलं आहे त्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं, नंतर मग त्या पिठाच्या हिशोबाने परत टाकायला लागणार आहे पिठात. आता कारल्यात परत टाकायचंच नाही, आताच्या चवीप्रमाणे मी याच्यात टाकून घेणार आहे. थोडासा चिमूटभर हिंग घेतलाय तो पण याच्यात टाकून घेणार आहे. एक चमचा धना पावडर आहे ती बी ह्याच्यात टाकून घेतली.
आता खडा मसाला आहे, कच्चा भाजून आपला पाट्यावर वाटलेला मी बनवून ठेवलेला आहे, तो टाकून घेतला अर्धा चमचा. हळद. आता दुसरी तयारी करूस तर हे असंच भिजून देणार आहे. थोड्याशा मिरच्या घेतल्या तर तिखटा प्रमाण आणि कोथमीर घेतली पाहिजे. आता त्या जेवढं पीठ मळायचं त्या पिठाच्या आणि ह्या मिरचीच्या चवीप्रमाणेच मीठ टाकून घेणार आहे त्याच्यात. किंवा मसाला मिरची पावडर अशी लाल तिखट अशी ती वापरली तरी चालतं या भाज्याला, पण एक मिरचीची आणि लसणाची वाटून घातलेली चव अशी वेगळीच असते. आता हे लसूण घेतलाय. आता कोथमीर बी ती घेतलेली ती पण याच्यात वाटून घेते. आता पीठ खलवून घेते, बेसन पीठ. आता हळद आहे, पहिले त्या कारल्याला हळद वापरली, त्याच हिशोबाने ह्याच्यात हळद वापरते मी आता. आणि एक चिमूटभर ह्यो सोडा आहे, जास्त नाही थोडासा घेतलाय. आता ही मिरची वाटून घेतलेली. आता हे पाटा धुवून घेतलेलं पाणी त्या आधी त्यात टाकून घेते.
मस्त अशा खलवून घेतल्या बी थोड्याफार गिटोळी असतात त्या सगळ्या मी फोडून घेणार आहे. आता चांगलं बरंच विसर पीठ मी ते खलवून घेत होती आणि आता थोड्या वेळ भिजून देणार आहे, तर दुसरी तयारी करून घेऊ. जास्त बी नाही, असं थोडस टाकलंय. खड बाळा हान कोंबड्या सागर. आता ही कारल्याचे जे चकल्या मी अशा मुराय घातलेल्या आहेत ना, त्या तव्यात मांडून थोड्याशा नुसत्या अशा गरम करून घेणार आहे, जास्त पण नाही. पीठ तर अगदी मस्तच भिजलंय. आता भजी मी हाताने सोडून घेणार आहे किंवा चमच्याने जरी टाकून सोडली तरी जमतंय, पण आपलं साधं सोपं म्हणजे हातानेच पटा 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 सोडायची. सागरला तर लगेच भजी खायचे ते. हा ना सागर, कस काय भजी लागतात? चांगले ना. हे कारल्याची भजी बनवायची म्हणलं तर त्याला थोडस तांदळाचं पीठ टाकलं असतं तरी जमलं असतं, पण मी नाही टाकलं होतं तांदळाचं पीठ. पण एक आम्हाला म्हणजे बेसन पिठाचीच भजी आवडतात. सागर तर भजी खायसाठी उड्याच मारायला लागला. होय सागर, काय करतोय तू? उड्या ना.
एक गाणं तळून घेतला की दुसरा टाकून घेते आता. हे तयार झाल्याच्या नंतर दुसरी काम आहेतच, वाघरा पसरायच्या, कुठं गोड्याचं बघायचं, पाणी भरायचं. जरा सरपण हाय आता, पण आणायला लागन थोडंफार. मला कारल्याचं कालवण कोणचं असलं तरी कसं बनवलं तरी लय आवडतं.
मला खायला.
आणि सागरला तर भजी खा बघूनच आता सागरची तयारी झाली या.
बुंद बुंद बुंद.
नाहीतर सागर कारल्याचं कालवण केलं की खायला नानू करतो. आणि हे कारलं म्हणजे पोटात जाण्याला महत्व आहे. कडू असल्यामुळं घे घे म्हणता कोणी खायला मागित नाही. आता ह्या तेलात मी थोड्याशा मिरच्या टाकून घेणार आहे.
आई,
मिरच्या पण मस्त अशा तळून घेतल्या.
मी मान बसतो. आई, ते कावा खायचं?
हा?
ते कावा खायचं?
आता ते पण खायचं हे पण खायचं.
मिरची.
हा.
मी नाही मिरची खाणार.
अरे मिरच्याच खायच्या आता.
नाही.
आता सागरची तर लय तरी झाली भजी खायासाठी. नुसता मगाच्या दरम्यान नाचतोय, पण गरम गरम असल्यामुळे मी दिली नाहीत, म्हणलं बाजा बिजल.
हे बघ मला मिरची.
मिरच्या घे एक बघ दे तुला, तेवढीच खातो.
तर आता मस्त बाकी बाणायच्या चुलीवरच्या कारल्याचा भज्याचा आस्वाद घेतो आम्ही आणि मग जातो मेंढराकडं. परत संध्याकाळी अर्चनाला किसनला पण हाय तर मस्त बाकी बाणाने बनवून ठेवते.
लय चांगले.
सागर कसे काय लागतात तुला? हा <laughs>
सागरला एक दिवस कारल्याचं कालवण केलं होतं, सागरने खाल्लं नाही. आणि आता त्या भज्यातलं कारलं खाल्लं नाही करा. <laughs> कसलं लागलं रे बाळा खरं?
लय बरं झालं. आणि ते कुरकुरीत लागते ना त्या, त्यांचा कडूपणा राहिलाच नाही त्या.
लागतं नाही ना. त्याच्यामुळे हे कडू कारलं ज्या व्यक्तीला आवडत नाही त्यांनी अशी भजी करून जर कारलं खाल्लं तर कारलं आरोग्याला लयच भारी असतं आणि आवर्जून करून खावं वाटतं. आणि मला तर कसं कारलं केलं तरी मी खाते.
म्हणजे भजी महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे. भजी असून या, वडा असून या, भेळ, जिलाबी, लाडू, पेढ, बर्फी. कशी काय भजी वाटते आचारी?
मस्त आहे, मस्त आहे.
हा मस्त आहे ना.